vasantdada च्या नानांच्या कुशीत तयार झाले. अनिल भाऊंनी खऱ्या अर्थानं या मतदारसंघावर दुष्काळी असलेला जो कलंक होता तो पुसून काढला. भाऊ सामान्य माणूस केंद्रबिंदू मानून आपलं काम करतात. भाऊ बरोबर बसताना आपल्याला तशीच वागणूक द्यायची जसं सर्वसामान्य माणसाला द्यायची. समोरचा माणूस बघून त्यांच्या वागण्यात बदल होतो. टेंभूच्या पाण्यासाठी AIBP मान्यता घेण्यासाठी त्यांनी खूप परिश्रम घेतले आणि तेव्हापासून खऱ्या अर्थानं या मतदारसंघाला पाणी मिळू शकलं. जिल्हा मध्यवर्ती बँकेत भाऊंबरोबर काम करण्याची संधी मिळाली. तेव्हा जेव्हा केव्हा आम्ही बसणार तेव्हा vasantdada, प्रकाश बापूंपासूनच्या जुन्या आठवणी हे भाऊ अगदी प्रेमाने सांगायचे. आमच्या वडिलांच्या निधनानंतर आम्हाला सावरण्याचं काम हे अनिल भाऊंनी केलं. आज भाऊंच्या जाण्याने मतदारसंघात, जिल्ह्यात खूप मोठी पोकळी निर्माण झालेली आहे. राजकीय दृष्ट्या भाऊ एकदा शब्द दिले तर तो शब्द पाळण्यासाठी ते खूप प्रयत्न करायचे. राजकारणात कुठल्याही प्रकारचा आकस न ठेवणारे अनिल भाऊ. अनिल भाऊ नंतर सुहास भाई असतील, अमोलदादा असतील, त्यांचे कुटुंबीय असतील, या सगळ्यांची जबाबदारी आता आपल्या सर्वांवर आलेली आहे. ते पोरके झालेले नाही, आपण सर्व त्यांच्या पाठीमागे आहोत. ही आपल्या सर्वांना एक मोठी जबाबदारी आहे आणि निश्चितच आम्ही सर्व त्यांच्या पाठीशी राहू. vasantdada कारखाना, vasantdada कुटुंबीय, सर्व संस्थांच्या वतीनं मी अनिल भाऊंना भावपूर्ण श्रद्धांजली.